देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
जगदिश प्रसाद माथुर. राजकीय क्षेत्राला अनेक वेळा घरातील स्नानगृहाची अथवा दलदलीच्या प्रदेशाची उपमा दिली जाते, कारण कितीही आदर्शवादी कार्यकर्ता असला तरी या क्षेत्रामध्ये आल्यावर त्याचं पाऊल घसरण्याचे अनेक धोके असतात. परंतु अशा क्षेत्रामध्ये दीर्घकाळ राहूनसुद्धा श्री जगदीश प्रसाद माथुर यांचं जीवन कमळाच्या पानाप्रमाणे स्वच्छ आणि निर्मळ असं राहिलं. श्री जगदीश प्रसादजी यांचा जन्म उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील शेरकोट या गावी 9 नोव्हेंबर 1921 या दिवशी झाला. पश्चिम उत्तर प्रदेशातील सर्व जिल्ह्यांमध्ये मुस्लिम जनसंख्या ही अधिक आहे. बिजनौर हा जिल्हासुद्धा त्यातलाच एक. त्यामुळे विद्यार्थी दशेत असल्यापासूनच जगदीशजी यांनी मुस्लिम नेत्यांची देशविरोधी आणि विभाजनाच्या समर्थनाची कारस्थानं जवळून पाहिली होती आणि त्यामुळे ते अत्यंत दुःखी होत असत. त्या काळात स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणारे सर्वजण काँग्रेसच्या झेंड्याखाली काम करत असत. जगदीशजी यांनीसुद्धा 1942मध्ये भारत छोडो आंदोलनात भाग घेतला, परंतु काँग्रेसच्या मोठमोठ्या पुढाऱ्यांचे विचार आणि व्यवहार यातील फार मोठी तफावत पाहून त्यांचा काँग्रेसवरील विश्वास उडाला. अशातच त्यांचा संपर्क अखंड भारताचं समर्थन करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आला आणि हा संपर्क पुढे त्यांचं संपूर्ण जीवन व्यापून गेला. जगदीशजी पूर्णपणे संघमय होऊन गेले.
1945मध्ये आपलं शिक्षण पूर्ण होताच त्यांनी संघप्रचारक जीवनाचा प्रारंभ केला आणि पुढे संपूर्ण जीवनच संघकार्यासाठी समर्पित केलं. प्रारंभी त्यांना मुरादाबाद जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आलं. त्यानंतर ते बदायूचे जिल्हा प्रचारक झाले. 1952मध्ये जेव्हा डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रयत्नातून भारतीय जनसंघाची स्थापना झाली, तेव्हा जगदीशजी यांची संघटन क्षमता आणि व्यवस्था कौशल्य पाहून श्री दीनदयालजी यांच्याबरोबर त्यांनाही त्या कामात पाठवण्यात आलं. श्री दीनदयाळजी यांची दुर्दैवी हत्या होण्याआधीपर्यंत संपूर्ण जीवनभर ते दीनदयाळजींची सारी व्यवस्था पाहत असत. जगदीशजी अत्यंत बुद्धिमान आणि अध्ययनशील वृत्तीचे होते. त्यांची प्रत्येक गोष्ट तर्काला धरून राहत असे. त्यांच्या घरात उर्दूच्या अभ्यासाची परंपरा होती, त्यामुळे ते उर्दू भाषेचे जाणकार होते. जनसंघामध्ये आल्यानंतर त्यांना देश विदेशातील अनेक विषयांचा अभ्यास करावा लागत असे, म्हणून त्यांनी इंग्रजी भाषेचा सुद्धा सराव वाढवला. डॉक्टर मुखर्जी यांनी जेव्हा काश्मीर आंदोलन सुरू केलं तेव्हा लढवय्या स्वभावाचे जगदीशजी त्यांच्यासोबत राहू लागले. क्रमाक्रमाने जगदीश प्रसादजी यांच्यावर राजकीय क्षेत्रातील वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येत राहिल्या. ते जनसंघाचे राष्ट्रीय सचिवसुद्धा होते. 1977मध्ये जेव्हा जनसंघाचं जनता पार्टीमध्ये विलिनीकरण झालं तेव्हा जगदीशजींना जनता पार्टीच्या राष्ट्रीय परिषदेचं स्थायी आमंत्रित सदस्यत्व देण्यात आलं. परंतु एकसंध जनता पार्टीचे लवकरच तुकडे होऊ लागले. 1980मध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर ते त्याचे प्रवक्ता, राष्ट्रीय सचिव आणि नंतर उपाध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदांवर राहिले. जगदीशजी यांना कोणतीच व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा नव्हती, परंतु त्यांचं प्रभावी वक्तृत्व आणि विषयांची तर्कशुद्ध मांडणी करण्याची अद्भुत क्षमता पाहून त्यांना 2 वेळा राज्यसभेमध्ये पाठवण्यात आलं. या काळात राज्यसभेतील पक्षाचे उपनेता या भूमिकेतून त्यांनी केलेलं कार्य अविस्मरणीय आहे.
जेव्हा वयामुळे त्यांची तब्येत बिघडू लागली तेव्हा त्यांनी संघटनेच्या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्यांपासून स्वतःची मुक्तता करून घेतली. तरीही त्यानंतरही ते दिल्लीच्या भाजपाच्या केंद्रीय कार्यालयातच राहू लागले. आपल्या समृद्ध अनुभवांच्या माध्यमातून नवीन कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करण्यासाठी ते सदैव उपलब्ध राहत असत. ध्येयनिष्ठ आणि सदा हसतमुख असणारे जगदिश प्रसाद माथुर यांचा वयाच्या 86व्या वर्षी 20 ऑक्टोबर 2007 या दिवशी दिल्लीमध्येच देहांत झाला. जनसंघ आणि भाजपाचं नाव दूरदूरच्या क्षेत्रांमध्ये आणि सामान्य जनांमध्ये पोचवण्यात ज्या कार्यकर्त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्याचा होम केला त्यामध्ये जगदीशजींचं नाव सदैव स्मरणात राहील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.